नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
XRBIA सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अबोड जांभूळ तालुका मावळ येथे गणेशोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. XRBIA सोसायटीचे अध्यक्ष दीपक पाटील, उपाध्यक्ष पंढरीनाथ हिंगे, खजिनदार योगेश हुले, सचिव निलेश परदेशी, सहसचिव सुमित पुरी, मार्गदर्शन सल्लागार सुनील आढाव, प्रकाश कांबळे, सुनील पवार, दिनेश सकट, सचिन कुंभार, सार्थक कुंभार, बाबासाहेब लबडे, शैलेश घाग आदी कार्यकर्ते यांच्या नियोजनानुसार प्रेस फाउंडेशनचे अध्यक्ष महेश भागीवंत, Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे, वीज मंडळ अधिकारी शंकर बंडगर यांच्या उपस्थितीत पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे यांचे समाज परिवर्तन या विषयावर व्याख्यान या ठिकाणी झाले.
धुलीवंदन हा सण असा आहे, आपण या पृथ्वीवर राहतो, त्यामुळे पृथ्वीची माती आपल्या कपाळाला लावायची असा ते सण आहे. पण आपण काय करतो, त्याला धुळवड म्हणतो. म्हणजे पिण्याचा वाद फिक्स करतो. ती धुळवड म्हणजे काय, खायचं प्यायचं लोळायचं असा अर्थ लावलाय, पण तो तसा नाही. की धुलीवंदन म्हणजे या पृथ्वीचं माती आपल्या कपाळाला लावणं असा तो दिवस आहे. दुसरं, ज्या वेळेस आखाड महिना संपतो आणि श्रावण महिना सुरू होतो, त्या दिवशी जी अमावस्या असती ती दीप अमावस्या आहे. आपण त्याला सोयीस्कर प्रयोग गटार अमावस्या नाव दिले. काय काय लोक तर गटारी जोडासाठी गटारी बुक करतात महिना महिना अगोदर. दीप अमावस्येचं गटार अमावस्या केलंय, एवढा आपण विडंबन करतो आणि त्या दिवशी एक फिक्स दिवस करतो आपला खाण्यापिण्याचा, हे एकदम चुकीचं आहे. त्यानंतर तिसरा दिवस हॅपी न्यू इयर, सगळ्यात आवडता, तो कसा साजरा केला पाहिजे? सर्व वर्षाच्या चांगल्या वाईट आठवणी असतील त्या वाईट आठवणी मागे ठेवायच्या आणि चांगल्या आठवणी पुढे घ्यायच्या, असा तो दिवस आहे. आपण ती हक्काने करतो, रातभर प्यायचं खायचं, आपण मी सगळे करत नाही ना, जे करते त्यांच्याबद्दल बोलतोय मी. खायचं प्यायचं, रातभर धिंगाणा घालायचा, रॅली करायची, ही असे जे दिवस आहे ते निव्वळ चुकीचे आहेत. त्यामुळे ह्या नशा बंद झाल्या पाहिजे आणि ज्येष्ठ नागरिकांना मान न देण्याची एक नशा आपल्या इथं सुरू व्हायला लागली. त्यांच्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.